रात्री गावातील एक तरुण जंगलाकडे शौच करण्यासाठी गेला होता. दररोजप्रमाणे त्याच्या मागे त्याचा पाळीव कुत्रा आलेला. रात्रीची वेळ होती आणि अचानक भल्या मोठ्या पट्टेदार वाघाने तरुणावर हल्ला केला. आणि पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. मध्य प्रदेशात एका पाळीव कुत्र्याने आपल्या मालकाला वाघापासून वाचवलं आहे. ही घटना अशी की या राज्यातील सिवनी जिल्ह्यातील पारसपाणी गावात 22 वर्षीय पंचम नावाचा तरुण रात्री जंगलात शौच करण्यासाठी गेला होता आणि त्याच्यासोबत भावाचा पाळीव कुत्राही सोबत होता. जंगलात जात असताना अचानक पंचमच्या समोर एक भला मोठा पट्टेदार वाघ आला. अचानक समोर वाघाला पाहून पंचमची बोबडीच वळली. या वाघाने पंचमला एकटा पाहून त्याच्यावर हल्ला केला. वाघ पंचमवर हल्ला करत असताना पाहून कुत्रा वाघावर जोरजोरात भुंकू लागला. कुत्र्याच्या भुंकण्याचा आवाज ऐकून गावातील लोकही जंगलाकडे धावले. वाघाला न घाबरता कुत्रा जोरजोरात भुंकत होता, त्यामुळे वाघ घाबरला आणि पंचमला सोडून पळून गेला. वाघाने पंचमच्या डोक्यावर व हातावर हल्ला केला असून या हल्ल्यामुळे पंचमच्या डोक्याला व हाताला किरकोळ दुखापत झाली आहे. TS सुलियाच्या म्हणण्यानुसार पंचमवर हल्ला करणारा वाघ हा मानवभक्षक नव्हता आणि जर त्याचा कुत्रा पंचमसोबत घटनास्थळी उपस्थित नसता तर पंचमला गंभीर दुखापत झाली असती. या जिगरबाज कुत्र्याचं सर्वत्र कौतुक होत आहे.